किती वेळचा गेला पिंट्या? पोरीले बस भेटली का नाही भेटली काय माहीत. आता गेला तर खरी तो रिक्षात जातो म्हणे, तिला घेऊन म्हणे. आता सामान होतं ना तिच्यासोबत. अरे आला काय पिंट्या? हा भेटली काय बस? सविताला भेटली का म्हटलं? जागा की का भेटली गाडीत?
अहो आई, म्हटलं वेळेच्या अगोदरच पोचलो होतो ना आम्ही, तर मस्त जागा भेटली आणि सीटवर भेटली. तर इथं म्हणे तिकडून आली म्हणे, तर उभ्या उभ्याच आली म्हणे मी म्हणे. आणि आता इकडून जायच्या वेळेस ना मस्त सीटवर जागा भेटली तिले. म्या बॅग चांगल्यानं ठेवून दिला वरतून नेऊन. आता म्हटलं तिथं गेल्याबरोबर म्हटलं पाहुणेले फोन लावून द्यायचं म्हटलं, येऊन जाईन म्हटलं ते घ्याले. आणि मग ते कशी नेईन पोरगी आणि बॅग तो, आणि तू तर एवढे सामान देऊन देतो तिच्यासोबत का तिच्याकडून झेपतही नाही म्हटलं.
अरे काय दिलं रे म्या, थोडंसं लोणचं होतं आणि थोडीशी घरची हे होती, डाळ होती, तेवढंच दिलं.
अहो आई, पण भारी होऊन गेलं ना, बॅगही लय भारी झाला होता म्हटलं. आणि त्या ते दिलं ना तर ते तर जास्तच भारी होतं म्हटलं, तिच्या कपड्यापेक्षा तर तेच भारी होतं.
हा जाऊ दे ना, जाऊ दे. हा भेटली ना तिला जागा, हा जाऊ दे.
बरं आई, मी काय म्हणतो, मी चहा पितो, तू चहा पितो काय? राधिकाला सांगतो मी चहा बनव म्हणून.
नाही नाही, मी नाही पेत. जास्त चहा प्यायल्याने नाही काय गोड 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 गोडच तोंड होऊन जाते. आताच तर पेली होती मी मग अशी चहा, आता नाही पेत. जाय तू पिऊन घे, सांग तिले ते बनवून देईन.
बरं बरं.
पाय बरं, हा पोरगी घरात होती म्हटलं तर किती दणदण लागून राहिलं होतं. आता पाय पूर्णचं पूर्ण घर म्हटलं जसं सुनसान होऊन गेलं. हा असं वाटतं या घरात कोणी आहे का नाही आहे. कशी दुनियेची रीत आहे, आपल्या घरची लक्ष्मी म्हटलं आपण दुसऱ्याला देऊन देतो. हा आपल्या घरची सगळं सुखशांती आपण दुसऱ्याला देऊन देतो म्हटलं, आणि आपलं घर सुनं करून टाकतो.
राधिका, राधिका.
काय हो, काय झालं? सोडलं काय सविता ताईले?
हो हो, सोडून दिलं ना, गाडीपर्यंत सोडून दिलं, गेली ते आता.
हो काय, जागा की का भेटली काय? ताई सांगत होती तिकडून म्हणे याच्या वेळेस म्हणे जागाच नाही भेटली होती म्हणे, उभ्या उभ्याच आला म्हणते त्या पिहुले घेऊन. जागा की का बरोबर भेटली ना, चांगली करून द्यायला पाहिजे होती ताईले.
हो ना राधिका, चांगली जागा पाहून दिली, बसून गिसून दिलं तिले आणि मस्त पद्धतशीर बसली होती ते. आता म्हणे तिथं गेल्यावर म्हणे पाहुण्याला फोन लावून देईन म्हणे, आणि पाहुणे येऊन जाईन म्हणे घ्याले म्हणे.
हा असं असं. काय म्हणून राहिले होते तर मग तुम्ही?
अहो राधिका, मी म्हणून राहिलो होतो का चहा आण बरं, जरासं डोकं दुखून राहिलं म्हटलं, जरासं चहा पितो म्हटलं, मस्त अद्रक गिद्रक टाकतो त्याच्यात आणि चहा आण जरासा.
बरं बरं आणतो. तुम्ही बसा इथं पलंगावर, आराम करा, मी आणतो तुमच्यासाठी चहा. अरे वा, भेटले पैसे. हा म्हटलं जरासा तमाशा केला नसता ना तर पैसे दिले असते काय पिंट्या दादानं मला पैसे द्याले? हा आणि म्हटलं यकीले एवढे चांगले कपडे घेते आणि यकीले काहीच घेत नाही, आता कसे दिले पैसे? तसं आता एक रुपयाने काढत म्हटलं. हा बहिणी एक रुपयाने राहू देत ना त्याच्या खिशात बहिणीसाठी, आता कसे दिले? ते म्हणते ना जुने लोक म्हणते ना, घी सीधी उंगली से नहीं निकले तो उंगली टेढ़ी करना पडता है, असंच करा लागते मग. हां आता काय राहिलं, जर चांगल्यानं देत नसलं तर मग असे तमाशे करून घ्या लागते. काय करायचं राहिलं मग? याच्या पहिले तमाशा करायच्या पहिले देऊन द्या, ते नाही देऊन द्याले. अमाय, कोणाचा फोन आला पाहतो बरं. अमाय बाई, माझ्या नवऱ्याचा फोन आला. माझ्या नवरा मॅट झाला का काय मी? त्याला जेव्हा सांगून राहिली का मी येत नाही येत नाही, तर 50 वेळा मला फोनच लावते, फोन लावाले. त्याच्या मायनं सांगितलं ना का राहू दे म्हणून तिला इथं, तर त्यालाच गमून नाही राहिलं, 17 वेळा फोनच लावत बसते मॅट झाल्यासारखा.
हां हॅलो, काय म्हणून राहिले?
हां हॅलो रश्मी, मी बोलून राहिलो ना. हा रुपेश.
माहीत आहे ना मला. हां ओळखला ना तुम्हाला, तुमचा नंबर सेव्ह आहे ना म्हटलं माझ्या मोबाईलमध्ये. काय म्हणून राहिले तर? तुम्हाला सांगितलं होतं ना म्या का मला घडी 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 फोन नका लावू म्हणून, तर काय लावता तुम्ही मला फोन?
अहो रश्मी, कायचा राग आहे तुले? हा कितीक दिवस राग करशील? आता 6-7 महिने होऊन राहिले ना तुझ्या रागाले, उतरतच नाही का तुझ्या राग? हा येणं घरी येणं. हा
तुम्हाला मी सांगितलं, तुमच्या डोक्यात बसत नाही का गोष्ट का मी येत नाही? हां मायाकून एवढ्या जणीचे कामं होत नाही. आणि मी तुम्हाला पहिलेच सांगितलं का एवढी कामं करायची मला सवय आहे नाही. आणि त्याच्यात तुमची आई कटर कटर लावते, तुमची बहीण कटर कटर लावते. म्हटलं मी कोणाचं ऐकायला येऊ काय तिथं? मी येतच नाही म्हटलं. तुम्ही काही माझ्या डोकं काही खराब करू नका, मी येत नाही तर नाही येत.
काय व रश्मी, हा म्हटलं तुला किती वेळा न्याली येऊन राहिलो म्हटलं मी. हा 50 वेळा फोन लावून राहिलो, तू तर काही दिमागातच नाही घेऊन राहिली. तुझ्या मागं मागं घुमून राहिलो म्हटलं मी. हा आणि जर तुझ्या लग्न माझ्यासोबत नाही झालं असतं, दुसऱ्यासोबत झालं असतं तर काय त्या तिथं स्वयंपाक केला नसता काय? हा इथं तरी मै बहीण आहे, मै आई आहे, करू लागते. आणि तिथं तुला कोणीच नसतं राहिलं तर मग कोण करलं असतं स्वयंपाक? हा का तुझ्या आईनं 2-4 नोकरं दिले असते सोबत, नोकरं द्याले का माया पोरीकून स्वयंपाक नाही होत, माया पोरीकून कामं नाही होत, तर हे घे 2-4 नोकरं घेऊन जाय.
हे पा रुपेशजी, तुम्हाला सांगून देतो मी. हां जास्तीच्या गोष्टी काय करता तुम्ही? तुम्हाला म्हणून राहिली ना मी का मी येत नाही म्हणून.
अरे येत नाही येत नाही हे कशी गोष्ट झाली? काय म्हटलं बाहुलीचा खेळ होय काय लग्न? हा लग्न मग्न करून घेतलं म्हटलं, एवढा खर्च करून घेतला, हा पसंतीनं कपडे घेतले, पसंतीनं सगळं केलं, आणि आता म्हणते काय येत नाही म्हणते कामं पाहून. हा आणि कामही कोणत्या घरात इनमेन 4-5 जणं, 4-5 जणांचं नाही होत काय तुझ्याकून? अर्धी कामं तर माझी बहीणच करते. आता आता माझ्या डोक्याच्या वर तर पाणी चाललं म्हटलं. हा तुझ्यासमोर लय म्हटलं मी नतमस्तक झालो म्हटलं, लय झुकलो म्हटलं तुझ्यासमोर, म्हटलं स्वतःची इज्जतही नाही ठेवत म्हटलं मी, एवढा चुकून गेलो म्हटलं तुझ्यासमोर. पण तू तू तुले माझी काहीच कदर नाही होऊन राहिली, कदर याले. तू फक्त मला मागं मागं घुमवतं म्हटलं, मागं मागं घुमवाले. हा मागं मागं घुमवायसाठी तुले तुले काहीच काळजी नाही काय? तुले काय माझ्यावर प्रेमच नाही आहे काय? जर तुला माझ्यावर प्रेमच नव्हतं तर त्या माझ्यासोबत लग्न कायले केलं? हा फुकटात माझा खर्च केला, तुझ्या खर्च केला, तुझ्या मायबापाचा खर्च केला, माझ्या मायबापाचा खर्च केला. हा हे असे तमाशे करायसाठी काय?
हे पा रुपेशजी, मला काही एवढं सांगू नका तुम्ही, घरात नका करू माझ्याजवळ. मला नाही यायचं आहे तर नाही यायचं आहे, ठेवा फोन. मोठा आला तिथं चल म्हणाले, चल मलासाठी. हां राणी बनवून ठेवतो म्हणे, मला नोकरानी बनवून टाकलं घरी नेऊन, नोकरानी बनवाले. हां मी काय लिहू तिथं कामं करायले? कामं करायला नेते तो मला तिथं. इथं मला पैसे भेटून राहिले, सगळं भेटून राहिलं, आरामशीर खायला भेटून राहिलं, झोपायला भेटून राहिलं, आणि काय जाईन मी माझ्या सासरी? हां फालतूच जाईन काय? काम नाही ना धंदा नाही, स्वतःच्या जीवाचे एले करायले. मॅटच आहे माझ्या नवराही मॅट आहे म्हटलं, माझ्या आईनं म्हटलं मला फसवलं म्हटलं, अशा घरी देऊन फसून टाकलं म्हटलं माझ्या आईनं आणि माझ्या बाबानं मला. चांगली होती मी, हां लग्न नाही करत लग्न नाही करत म्हणून राहिली होती, तर जबरदस्तीनं मला लग्न केलं. हां आता आता भुगता म्हणा कसं लग्न करून दिलं तर, जातच नाही ना मी माझ्या नवऱ्याच्या इथं. घ्या तुम्ही पहा आणि ते पाहू द्या म्हणा काय आहे तर, निपटत बसा. मग काय आहे, भेटले मला पैसे, हां मोबाईल आहे, पैसे आहे, मस्त आरामशीर जीवन आहे, अजून काय पाहिजे? अजून काही पाहिजे असाले?
मॅम नवरा तसाच माझ्या दिमाग खात राहते, कायलेच लावते काय मी आता त्याचा नंबर ना मी नंबर ब्लॅक लिस्टमध्येच टाकून देतो, कसा 17 वेळा फोन लावते तर. अमाय, हे आपल्या जुनीत कुठे चालली बाप्पा मंदाबाई? अमाय मंदाबाई एवढ्या घाईघाईत कुठे चालली? हां, बाहेरही नाही निघत तू का? बाहेर निघाले तू एका सुनीगिनीनं मना केली काय तुले? हां, काही दिसूनच नाही राहिली बाप्पा तू तर. अमाय नाही ना हो रंजना, हां कायची गडबड? हो तब्येत बरोबर नव्हती म्हणून काही जास्त बाहेर निघाली नाही. आता तर तुला तर माहीत आहे वयामानानं हे टोंगाई मोंगाई भले दुखते बिचारे, उठणं बसणं काही होत नाही, म्हणूनच नाही निघाली होती. आणि सून कायले रोकन व? हां, सून गिन नाही रोकत, सुनीले काय आहे बिचारीले करते ते तिचे कामं, आणि आपल्याला काय बोलन ते, बाहेर नका जाऊ नका नका जाऊ. अहो मंदाबाई मजाकीतच बोलली म्हटलं मी, हां काय ते बिचारी हे करत. मंदाबाई बसलो जराशी, हां किती दिवस झाले त्यासोबत भेट नाही झाली, म्हटलं गोष्टीसाठी बसलोय ना आपण, एक दोन गोष्टी नाही केल्या. हां आता मी पाय तुझ्या घराकडे येऊनच राहिली होती, म्हटलं येतो म्हटलं, काऊन नाही आली काय नाही आली तर, पण जाऊ दे आता तूच भेटली ना, बस मग आपण गोष्टी करू. मग इथंच बसली काय? घरात चालायला लागत होतं ना, अंतर बसलो असतो आपण. अहो रंजना मस्त म्हटलं झाडाची सावली आहे म्हटलं इथं, आणि हवा येते थंडीगार, इथं चांगलं वाटून राहिलं, बस ना इथंच. आणि सांग काय चालू आहे तुझ्या घरी? हां कसं काय चालू आहे म्हटलं, तू सून गुण कुठं गेली? हो मंदाबाई माझ्या सुनीच्या बाऱ्यात काय विचारतं म्हटलं, नाकात दम आणला म्हटलं तिनं. हां चालली गेली म्हटलं तिच्या माहेरी, माहेरी झाले. आणि काय म्हणते तर म्हटलं एवढे भांडणं करून राहिली, एवढी कटकट करून राहिली होती म्हटलं घरात, म्हटलं तिच्याकून दोघं जणांचे निघून राहिलं होतं. आणि आता म्हणून राहिली होती वेगळे निघा म्हणे, माझ्या पोराले म्हणे वेगळं निघा म्हणे. आता तू सांग भैया, एकूच तर एक पोरग, हां त्याले बहीण नाही त्याले भाऊ नाही, कसं सोडून देऊ मी त्याले? हां या लहानाचं मोठं केलं आणि मोठं केल्यावर काय डायरेक्ट इले देऊन देऊ काय? हां म्हणते आमच्या बुडाबुडीचं नाही करत म्हणते, फक्त नवऱ्याचं करतो म्हणते, नवऱ्याला घेऊन वेगळी राहतो म्हणते. सांग बरं बाई आजकालच्या पोरी, हां त्याच्याकडून म्हटलं दोन पोळ्याही नाही होत म्हटलं, टाकणं म्हटलं काहीच नाही होत म्हटलं, दोन कामं नाही होत, कायच्या माय रंगाच्या ना ढंगाच्या बाप्पा, याच्यापेक्षा तर आपण पुरलो. हां आपल्या वेळेस तर काय खटला राय बाई, हां एवढ्या मोठ्या झणीचं करा लागे आणि सगळे वावरात जाणेवाले, हां केवढी मोठी भाजी आणि केवढ्या मोठ्या भाकरी करा लागे. आणि पाय यायले तर पोळ्याचा जमाना आला यायचा, तरी पाय यायचे नखरे. हां लयच नखरे आहे बाई, जेवढ्या शिकून राहिला ना तेवढ्या मोठं त्याची अक्कल म्हटलं पायात चालली म्हटलं, पायात झाले. हो काय रंजना, चालली गेली का ते तू सून? हा माय गेली. आणि म्हणे आता म्हणे वेगळं करान म्हणे तेव्हाच येईन म्हणे, नाही तर येत नाही म्हणे. आणि म्हणे आता मला फोन येईल का लावजा म्हणे, माझ्या पोरगं गेलं होतं तिला न्याले, पण आली नाही बुवारी. म्हणे येतच नाही म्हणे आता म्हणे मी म्हणे. आणि मायबापाने पाय बरं कसं शिकवलं, मायबाप ठेवून घेते बाई एवढ्या एवढ्या दिवस पोरीले, एवढ्या दिवस ठेवाले. बरं जाऊ दे मय, जाऊ दे मय, काय आहे मय तर चालूच आहे, मय तर म्हटलं नशीबच फुटून गेलं अशी सून भेटली तर. पण तू सांग ना तुझ्या घरी काय चालू आहे, कशी आहे राधिका की किती का? हां चांगली राहते? हा व मै सून तर चांगली आहे बाप्पा, चांगलं सगळं घरातलं कामं करते, सगळी करते, हां सगळीले बरोबर चहा देते, पाणी देते, जेवण बनवते, सगळंच करते मैसून. माझ्या सुनीचं म्हटलं काहीच टेन्शन नाही म्हटलं, मस्त आहे मैसून. अगं मंदा नशीबवान आहे म्हटलं, ह्या जमान्यात म्हटलं चांगल्या सुना भेटायला म्हटलं नशीब लागते म्हटलं. हां सांभाळून ठेवजो त्या सुनीले, आणि कोणाच्या भयकावात येऊ नको देजो, मस्तच आहे तू सून. हो हो चांगलीच आहे ना. हां मंदा रश्मीचं काय झालं तर? तिले न्याले आले होते म्हणते ना तिची सासू आणि तिचा नवरा, तर मग काय झालं, जमलं नाही काय काही?
अगं रंजना, काय सांगू तुले, आले होते म्हटलं तिचा नवरा आणि तिची सासू, मार टचटच बोलले माझ्या पोरीले. आणि काय म्हणते तर चल म्हणे आत्ताच्या आत्ताच म्हणे, मार बोलून राहिली होती. मग तर मला काही चांगलं नाही वाटलं. मॅ म्हटलं हे इथंच तर एवढी बोलून राहिली आणि म्हटलं घरी काय नाही करत असन हे, म्हणून नाही काय मॅ पाठवलंच नाही. अव तिची सासू तिची ननद म्हणते तिला लय त्रास देते म्हणते, लयच त्रास देते म्हणते, नुसते टोमणे मारते म्हणते. आता ते म्हणते आई म्हणते मी कशी राहू म्हणते तिथं म्हणते, एवढे टोमणे मारते तर म्हणून नाही काय म्या पाठवलंच नाही. आणि तिचंही म्हणणं होतं झाले, मॅ म्हटलं राहू दे 4-8 दिवस पाहू म्हटलं मग काय होते तर. अम्मा हे मंदा काकू कोण अशी बसली, काय झालं बाप्पा? हो काय बरं झालं, जाऊ दे. काय करतं पोरीले सुख नाही आहे तर थोडासा शांत होऊन जाते म्हटलं, मॅटर शांत होऊन जाते, मग पाहिजे काय आहे तर करायचं. हो हो पाहतो ना, तसंच पाहतो ना. काय झालं बा काकू? हां काऊन म्हटलं एवढी उदास बसली म्हटलं? काही नाही हो बाई, अशाच गोष्टी करत बसलो होतो आम्ही. हां बरं रंजना, मी काय म्हणतो, जातो मी घरी. हां लय वेळची इथं बसली आहे म्हटलं, घरी वाट पाहून राहिली असेल सगळे कुठे चालली गेली म्हणून. सहसा मी घरून जास्त निघत नाही ना बाहेर. जातो म्हटलं मग. हा माय म्हणता बाई एखादा चक्कर गिक्कर मारत जाय ना. हां येतच नाही तू, आली तर गमते जरा असं गोष्टी गोष्टी करतो आपण, येत जाय ना. हां घरात घरात नको राहत जाऊ, जरासे पाय मोकळे करत जाय. हो हो इन ना, काऊन येईन बाप्पा, आणि तूही मारत जाय चक्कर. हां जातो मग मी घरी, वाट पाहून राहिली असेल राधिका. बरं बरं. हां काय झालं हो रंजना काकू? हां काय म्हणून राहिली होती मंदा काकू? पाय ना सांगून राहिली होती म्हणे नाले आणते म्हणते, तिचे म्हणे रश्मीचे पाहुणे म्हणे, तिची सासू आणि तिचा नवरा, तर म्हणे गेली नाही म्हणे, म्या पाठवलं नाही म्हणे. काय सांगन हे? हां अबे मला तर सगळं माहीत आहे. तुला माहीत नाही काय? कायचं हो माय, कायचं माहीत आहे तुले? अव रंजना काकू काय सांगत तुले मंदा काकू, त्या रश्मीच्या जिंदगीचा सारा कथानच आहे म्हटलं साऱ्या याचा. आणि म्हटलं तिचा नवरा आणि तिची सासू आली होती म्हटलं घ्याले, पण गेली नाही ते, म्हणते तिच्याकडून काम नाही होत म्हणते, आणि सासू त्रास देते म्हणते. अव रंजना काकू एवढे चांगले आहे हो तिच्या घरचे. माया म्हटलं माया बहिणीच्या गावाचंच तो म्हटलं तिचं सासर, हा मस्त लोक आहे म्हटलं ते, पण नाही आहे काय इले इले राहायचंच नाही आहे म्हटलं तिथं, इले राहायचे तरीकेच यात नाही आहे म्हटलं. अमाय बाई, आणि ते तर मंदाबाई म्हणे का म्हणे लय त्रास आहे म्हणे तिले सासूचा ना त्या नंदेचा म्हणे, म्हणून ते जाऊन नाही राहिली म्हणे. आणि आता आलते इथं म्हणे टच टच बोलले म्हणे तिले म्हणे, तर आता पाठवत नाही म्हणे. अव रंजना काकू काहीच त्रास नाही म्हटलं, हेच आयडिया आहे म्हटलं, हिच्याकडून कामं काही होत नाही. हा इले फक्त दिवसभर मोबाईल पाहायला पाहिजे म्हटलं, आणि एक एक फरमाईश सांगते म्हटलं. आता ते बिचारी राधिका बहिणी आहे तर ते करून देते तिले सगळं, तर तिले अखरून नाही राहिलं. आणि कोणी नसतं तर इथेही करायला लागले नसते का तिले कामं करा लागाले म्हटलं. मस्त आहे तर बसून खाऊन राहिली म्हटलं ते, आणि यायचं काम नाही का तिले पाठवायचं? हा बसून घेतलं तर एवढ्या दिवसापासून काय राहिली होते सासरी, 15-20 दिवस तर राहिली, आणि 15-20 दिवसात तिला सगळं समजलं काय का कसे आहे आणि कसे नाही तर. हा हो बाई हे तर बरोबर बोलली तू. हा राहिलीच तर नाही ते 15-20 दिवस तर राहिली. असे राहते म्हटलं मायबाप. हा हे माय सुनीचे कसे आहे, ठेवून घेतलं तिला घरी, तसे दिसून राहिले मला मंदाबाई बी. हा ठेवून घेतलं तिला पोरीले घरी. हा याच्यासाठीच करते लग्न, घरी ठेवाले पोरीले. कायले करावं मग, जीवनभर त्याले घरीच पोसाव, कायले लोकांचे लेकरं बायले त्रास द्याव, फालतूच खर्च करायला लावा. हा असे लोक राहते ना म्हटलं तर पोरीले शेकी भेटते मग, असे मायबाप राहिले तर मस्त शेकी भेटते मग. कायले जाते ते, त्याचं सगळं पुरं होते ना इथंच, इथंच त्याचं सगळं पुरं होते, पैसे भेटते दिले भेटते, सगळं भेटते, घुमायला भेटते. हा आणि बिचाऱ्या लोकांच्या पोरी आणते तर त्याला म्हणते राबा म्हणते घरात म्हणते, आणि स्वतःच्या पोरीला ठेवते घरात दुसू दुसू.
तसंच आहे रंजना काकू, तसंच आहे म्हटलं, तसंच चालू राहिलं म्हटलं. आता लोकांच्या पोरीले आणा, त्याच्यावर दबाव टाका आणि आपल्या पोरीले घरात घुसरा, त्याला काही पाठवा नाही सासरी, असंच चालू आहे म्हटलं.
अमाय, काय झालं व रंजना काकू, काय झालं? हां, काऊन एवढी चिल्लव चिल्लव बोलून राहिली तू?
काही नाही हो निकिता, हे रश्मीच्या गोष्टी करून राहिलो होतो, मंदाबाईच्या पोरीच्या.
हां, काऊन काय झालं तर?
आम्हाला तुला माहीतच नाही काय, सासरीने चालली ना, ते येऊन बसली ना म्हटलं, 15-20 दिवसाची नवरीच तर येऊन बसली. हां, तिच्या जीवावर येते म्हटलं कामं करायचे. आणि हे पाय ना मायबाप कसे बसून घेतलं तिला घरी.
माय, मला तर भेटली होती हो. हे काय म्हणते तर सविता आली होती तर भेटली होती ना मले. ते तर बिचारी राहतही नाही व, एक दोन दिवस राहिली का चालली जाते. आणि पाय बरं, त्याच्या दोघी पोरीत म्हटलं किती फरक आहे म्हटलं. एकीले सासरचा किती होळ आहे म्हटलं. हां, आणि एक पाय, एक तर महान अवदस आहे म्हटलं.
अहो निकिता ताई, ते कसं आहे माहिती आहे का तुले? आता ते लहान होती ना, तिले मार लाडा लाडानं लाडा लाडानं सडून घेतलं म्हटलं, आणि आता ते डोक्यावर बसली, आता घेऊन राहिले टोले घ्याले.
हो बाई, हे बरोबर बोलून राहिली तू.
जाऊ दे मग, आपल्याला काय करावं लागते, ज्याचा सिसा बासा तो पाहत बसन, काय करायचं आहे काय नाही, आपल्याला काय आहे. पहा मैत्रिणींनो, अशी आहे राधिकाची स्टोरी. जर तुम्हाला आमची स्टोरी आवडत असेल तर प्लीज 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 आम्हाला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि राधिकाच्या जीवनावर तुमचं काय मत आहे तर ते आम्हाला कमेंट करून सांगा.